शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नगरसेवक तथा देवगड जामसंडे नगरपंचायत आरोग्य सभापती विशाल विकास मांजरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटेबल ट्रस्ट संचलित BKL Walawalkar रुग्णालय डेरवण चिपळूण यांच्यामार्फत मोफत आरोग्य तपासणी व अल्प दरात शस्त्रक्रिया नोंदणी शिबिर इंद्रप्रस्थ हॉल सातपायरी देवगड येथे पार पडले. या शिबिरास देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील संबंधित आजाराच्या 65 रुग्णांनी लाभ घेतला.
असल्यापासून पाहिलेला आहे. त्याच्या अनेक घडामोडी, जीवनातले जे चढ उतार सगळे जवळून बघितलेले आहेत. त्याला आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. खरं तर तो राजकारणात आला ते मला बिलकुल पसंत नव्हतं. मी त्याला सांगितलं, उगाच काहीतरी तू राजकीय इलेक्शन वगैरे याच्यात पडू नको. पण नंतर असं लक्षात आलं की तुम्हाला सामाजिक सेवा करायची असेल तर राजकारणात थोडा तरी पाठिंबा किंवा पाठबळ लागतं किंवा संघटनेचं पाठबळ लागतं. आणि त्याप्रमाणे त्याचा त्यांनी पुरेपूर फायदा घेऊन आपला एक ठसा वेगळा उमटवलेला आहे. म्हणजे 3 वर्षापूर्वी विशाल मांजरेकर ही एक जी एंटिटी होती आणि आताची एंटिटी यात खूप फरक पडलेला आहे. आता सध्या विशालचे बऱ्यापैकी समर्थक जमा झालेले आहेत. ही सगळी लोक जमले ते त्याच्या शब्दासाठी आले, ते लक्षात आहे. कुठल्याही याच्यात राजकारणाविषयी बाजूला ठेवून सामाजिक सेवा हा फार महत्वाचा भाग आहे. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजात आपण काहीतरी ऋण देतो आणि त्या दृष्टीने प्रत्येकाने जर वागलं, फार काही मोठं करायचं नसतं. एखादा आजारी असला त्याच्या घरी जाऊन नुसतं विचारून जरी आलं तरी त्याला मोठा आधार मिळतो. छोटी छोटी गोष्ट असते. हॉस्पिटलमध्ये कोण ऍडमिट आहे त्याला भेटून आलं त्याला बरं वाटतं. हे बळ देणं हे महत्वाचं असतं. अशा शिबिरातून एक फायदा असा होतो की काही गोष्टींना आपले आजार कित्येक माहितीच नसतात आणि मग अशा शिबिरात ते शोधले जातात, त्याचे त्याचे वेळेवर उपचार होतात, त्यांची आयुष्य मर्यादा वाढते. त्या दृष्टीने हा उपक्रम निश्चित चांगला आहे. देवगड तालुक्यात आरोग्यविषयक जे जे काही उपक्रम असतील किंवा काही मदत असेल तर माझी केव्हाही मदत त्यासाठी आहे आणि कोणतीही मदत लागली तर मी केव्हाही करायला त्यासाठी तयार आहे. सर्वांना माहितीच आहे. माझा हा सहकारी नेहमी असतो. केवळ आरोग्य ह्या विषयावर फोकस न करता इतरही काही अनेक विषय सामाजिक आहेत की ज्याची खरोखरच गरज असते. कित्येक ठिकाणी आपल्याला असं दिसतंय की आता मुलं मुली मुंबईला असतात, म्हातारा म्हातारी इथे असतात, त्यांच्या घरी कोण नसतं. अशा लोकांना खरं तर मदतीची गरज असते. पुढे भविष्यात आपण असा एक उपक्रम करू की ज्या या अशा लोकांना आपली मदत होत जाईल. आणि गणेश तर त्यासाठी नेहमी पुढे असतोच. कोणी आजारी पडलं की गणेश बुवा हे माझं डोकं उठवतच असतात. म्हणजे ते स्वार्थ बाजूला ठेवून ते कोणासाठी काय करत असतात, रस्त्यात कोणी पडलेला असो, ओळखीचा असो नसो, ते पहिले पुढे सरसावलेले असतात. तर अशा लोकांसाठी आपण काहीतरी मदतीचा उपक्रम करू आणि सर्वांच्या सहकार्यानेच तो होईल. विशाल ही गोष्ट मनावर निश्चित गेल्याची खात्री वाटते आणि पुढच्या सगळ्या वाटचालीला शुभेच्छा. धन्यवाद.
देवगड नगरपंचायतचे स्वच्छता आणि आरोग्य सभापती विशाल मांजरेकर यांचा आज वाढदिवस आहे आणि सर्वप्रथम देवगड तालुका शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं विशाल मांजरेकर यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रप्रस्थ हॉल देवगड येथे वालावलकर हॉस्पिटल डेरवण यांच्या माध्यमातून आणि विशाल मांजरेकर यांच्या विद्यमानाने देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेण्यासाठी देवगड जामसंडे नगरपंचायतीतील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर विशाल मांजरेकर हे देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणावर समाजोपयोगी कार्यक्रम नेहमी करत असतात. सातत्याने आपण देखील पाहताय की सगळ्या समाजोपयोगी कार्यक्रमात हिरिरीने सहभाग विशाल मांजरेकरांचा असतो. त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी देवगड तालुक्याच्या वतीनं, तमाम शिवसैनिकांच्या वतीनं आम्ही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि राजकारणात त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. शिवसेनेच्या माध्यमातून देवगड तालुक्याच्या आरोग्याच्या समस्यांवर नेहमीच आवाज उठवतो, परंतु शिवसेनेचं हे ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, परंतु विशाल मांजरेकर हा 100% समाजकारण करणारा एक नगरसेवक या देवगड जामसंडे नगरपंचायतीला लाभला आहे. आणि आज या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून अनेक गरजूवंत नागरिकांना या आरोग्य शिबिराचा फायदा होतोय आणि कुठेतरी विशाल मांजरेकरांच्या माध्यमातून शिवसेना या पक्षाचं नाव, उद्धव बाळासाहेब गटाचं, ठाकरे गटाचं नाव हे कुठेतरी नाव उज्ज्वल होत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. विशाल मांजरेकर यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जे लाडके नगरसेवक विशाल मांजरेकर जे आपल्या देवगड जामसंडे नगरपंचायतीचे आरोग्य सभापती आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आज आपण डेरवण कॉलेजच्या वालावलकर कॉलेज यांच्या माध्यमातून आज देवगड शहरातील जनतेसाठी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. आपण पाहू शकता इथे की आज लोक मोठ्या संख्येने त्या शिबिराचा लाभ घेत आहेत. त्यानंतर विशाल मांजरेकर यांना जे आम्ही एक नगरसेवक म्हणून उमेदवार शहरासाठी दिला, त्यांनी ती आपली निवड योग्य सार्थ ठरवून आज आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो की ते आमच्या पक्षापुरते राहिले नसून सर्वांचे लाडके नगरसेवक, कोणी हक्काने त्यांना कधी पण फोन लावून आपल्या ज्या समस्या असतात त्यांच्याकडनं सोडवून घेण्याचा प्रयत्न करतात आणि विशाल मांजरेकर योग्य न्याय देतात. तसेच आपल्या व्यवसायातनं पण ते लोकांना देवदर्शन किंवा इतर विषयांना <clears throat> देवदर्शनचे ट्रिप काढून जे लोकांना एक समाजसेवा करतायत त्यांना त्यांची अशीच राजकारणात प्रगती होत राहो हे मी त्यांना शुभेच्छा देतो.
मांजरेकरांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही या शिबिरासाठी उपस्थित राहिलो, कारण आमच्या खेड्यागाड्यात डॉक्टरांचा सहवास नसल्यामुळे आणि त्यांना मार्गदर्शन नसल्यामुळे आज या मार्गदर्शन आम्ही देवगड कट्ट्यावरून या शिबिरासाठी उपस्थित राहिलो. तरी त्याने जो उपक्रम राबवला आहे खरोखर कौतुकास्पद आहे आणि त्याच्यासाठी हे खेड्यातून आलेली सर्व लोक आज या शिबिरात उपस्थित राहून त्यांना योग्य मार्गदर्शन या इथल्या रोडवन आपल्या चिपळूण तालुक्यातून आलेल्या डॉक्टरांचा योग्य तपासणी होत आहे. त्यासाठी मी श्यामकांत शेडगे या आपल्या या मार्गदर्शनासाठी आलेल्या लोकांचा शुभेच्छा देतो. तसंच विशाल मांजरेकर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.